हाय, हॅलो, नमस्कार. मी किरण परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनल marathi vlogger kiranवर. आणि इकडे बघू शकता रुहीच्या मस्त अशा गप्पा गोष्टी चालल्या आहेत. ॲक्च्युली आम्ही आलो होतो सकाळ सकाळी आज फिश मार्केटला फिश घेण्यासाठी. पॉम्पलेट घेतले आणि प्रॉन्स घेतले आणि मग तिथूनच ते साफ करून घेतले, कारण प्रॉन्सना साफ करण्यासाठी थोडा जास्त वेळ जातो. पण म्हटलं की इथंच साफ करून घेऊयात आणि आम्हाला खूप जास्त वेळ लागतो. पण इथे बघू शकता या किती फास्ट फास्ट ते साफ करतायत. त्यांचं रोजचंच काम आहे. खूप भराभरा त्या करत होत्या साफ आणि खूप जास्त अप्रूप वाटलं.
आणि कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं की बरेचसे लोक आजही नॉनव्हेज खात नाहीत, पण आम्ही खातो. आज लास्ट डे आहे आणि उद्यापासून श्रावण स्टार्ट होतं, तर उद्यापासून आम्ही नाही खात एक महिनाभर. सो आज शेवटचा दिवस आहे, मग म्हटलं की सकाळी लवकरच जाऊन तर इथे माझी ग्रेव्हीसाठी म्हणजे प्रॉन्सची ग्रेव्ही बनवणार आहे मी. तर यामध्ये मी वाटण फोडणी घातलेली आहे, त्यामध्ये वाटण घातलेलं आहे आणि जितकी आपल्याला ग्रेव्ही हवी आहे तितकं पाणी त्यामध्ये घातलेलं आहे. आता हे याला उकळी आली की त्यामध्ये मी हे प्रॉन्स जे आहे ते घालणार आहे. तर आता याला उकळी येते आहे आणि जास्त नाही, थोडीच बनवली आहे, कारण उद्यापासून आम्ही नॉनव्हेज नाही खात. आज लास्ट डे आहे नॉनव्हेज खायचा. सो आता ह्याला उकळी आली की मग हे यामध्ये ॲड करते. तर वाटणामध्ये मी काय काय घातलेलं आहे सांगते. तर वाटणामध्ये मी खोबरं घेतलं होतं, ओला नारळ आणि त्यानंतर धने घेतले होते, लाल मिरची आणि लसूण, इतकंच वाटण मी करून घेतलेलं आहे आणि ते यामध्ये घातलेलं. तर मस्तपैकी आता आपले फिश करी बनती आहे. तर मागच्या ब्लॉगमध्ये तर आता याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी प्रॉन्स ॲड करणार आहे.
आणि आता स्टँड लावायचा खरंच खूप जास्त कंटाळा आला आहे, कारण पटपट सगळं आवरायचं आहे. सो कारण राशीची उद्या एक्झाम देखील आहे, सो तिचा थोडाफार अभ्यास घ्यायचा आहे. सो पटकन स्वयंपाक आवरायचा आहे, त्यामुळे मला डिटेलमध्ये असं काही मी आज दाखवलेलं नाही आहे. सो आता याला एक 5 मिनटं, 5 ते 7 मिनटं व्यवस्थित त्याला शिजू द्यायचं आहे. मी तर आता याला मस्तपैकी आपण शिजू देऊयात. आणि इकडे बघू शकता फिशही मी व्यवस्थित याला मॅरिनेट करून घेतलेला आहे. तर यासाठी मी लाल तिखट घेतलेलं आहे, थोडंसं मीठ, हळद आणि लिंबाचा रस, त्याचबरोबर फिश फ्रायचा मसाला याला लावलेला आहे मी. बाकी जास्त काही लावलं नाही, इतकंच साहित्य लावलेलं आहे. तर आधी ही फिश करी वगैरे बनवू देत, नंतर मग जेवताना मी हे गरम गरम फ्राय करेन. त्याचबरोबर हे थोडे प्रॉन्स देखील मी फ्राय करण्यासाठी मॅरिनेट करून ठेवलेले आहेत. आणि अजून मला आता चपात्या बनवायच्या आहेत. आणि तर इथे आणखी एक मी डिश बनवते आहे, ती म्हणजे हे झिंग्याचं किसमूर की किसमूर म्हणतात, मला पण एक्झॅक्ट वर्ड माहिती नाही आहे. तर झिंग्याची एक रेसिपी मी बनवते आहे. तर इथे तेलामध्ये कांदा परतून घेतलेला आहे, त्यामध्ये झिंगे परतून घेतलेले आहेत, मीठ थोडंसं घातलेलं आहे आणि खोबरं मिरचीचं मी वाटण करून घेतलेलं आहे, ते मी यामध्ये घालणार आहे. इथे मी खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे. आता यामध्ये मी थोडीशी हळद घालणार आहे आणि व्यवस्थित असंच आपल्याला तेलात परतवून वाफेवर शिजवून घ्यायचं आहे आणि रेडी. त्यानंतर ॲट the end मस्त असा हा फायनल टच वरून खूप सारी अशी कोथिंबीर आणि खूप सारी अशी कोथिंबीर. आणि खरंच कोथिंबीर घातल्याशिवाय ना स्वयंपाक पूर्ण झाला आहे असं वाटतच नाही. सो इथे आपले झिंगे रेडी आहेत, आपले प्रॉन्सची ग्रेव्ही रेडी आहे.